जन्माला आलो असलो ते हिंदू म्हणून मला माहित आहे. आणि त्यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. त्यांना ठेवा, बाबासाहेबांनी आपल्या बौद्ध धर्माची दीक्षा दिली. ही बौद्ध धर्माची दीक्षा का दिली, कशासाठी दिली? आज हिंदू व्यवस्थेमध्ये वर्ण व्यवस्था होती, असमानता होती, विषमता होती आणि बौद्ध धर्मामध्ये समता, न्याय, बंधुत्व, समानता शिकवली जाते. बौद्ध धर्मामध्ये बौद्ध धर्म काय शिकवतो आपल्याला? प्रज्ञाशील करुणा शिकवतो. आणि अशा बौद्ध धर्मामध्ये आपल्याला बाबासाहेबांनी नेलं आणि अशा बौद्ध धर्माच्या अस्मितेवर घाला घालण्याचा प्रकार चालू झाला. तुम्हाला आठवत असेल, तुम्ही ऐकलं असेल, तुम्ही वाचलं असेल, तथागत गौतम बुद्धांनी 35व्या वर्षी इसवी सन 528 ला बोधगया येथे त्यांना ज्ञान प्राप्त झाले, त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं. आणि जे राजकुमार गौतम सिद्धार्थ होते त्यांना ते बुद्ध झाले आणि ते बुद्ध कुठे झाले? ते बोधगयामध्ये झाले. पुढं इसवी सन 250 मध्ये जो आपला सम्राट अशोक आहे, जो बौद्ध राजा होता, त्याने तिथं महाविहार बांधले. आज ते आपली वास्तू आहे, ते आपले बौद्ध ठिकाण आहे. पुढं मुस्लिम राजवटीमध्ये त्याचं अतिक्रमण झालं, हल्ला झाला. ज्या टायमिंगला 12व्या शतकामध्ये जेव्हा आपलं शासन संपलं, त्याच्यानंतर तिथे काही शतकानंतर पठाणी कब्जा केला, ब्राह्मणांनी कब्जा केला आणि एवढा कब्जा केला की त्यांनी पुढे सांगितलं, ही जागा आमची आहे, हे विहार आमचं आहे. कडून हे तुमचं विहार आहे का? बुद्धांनी आपल्या समता, बंधुत्व शिकवलेलं आहे. त्या संविधानिक बोलता येत नाही, पण नाईलाज आहे. तर त्यांनी सांगितले, ही जागा आमची आहे, हे विहार आमचं आहे. ज्या टायमिंगला ब्रिटिश शासन आलं, ज्या टायमिंगला ब्रिटिश शासनाची आपल्यावर सत्ता आली, तेव्हा 1881 मध्ये ब्रिटिश शासनाने ते महाविहार, त्या महाविहाराचे जे पडलेलं जे काम होतं ते हाती घेतलं, थोडी तुटफूट होती. आणि 1891 साली श्रीलंकेचा जो बौद्ध अनुयायी होता, त्या बौद्ध अनुयायाने लढा उभारला 1891 मध्ये. आणि तो लढा आज आपण लढतोय. 1891 मध्ये लढा लढल्यानंतर 1949 ला शासनात जाग आली. शासन बाहेरच्या देशामध्ये जाऊन सांगायचा, मी बुद्धांच्या देशातून आलोय, हे बुद्धांचं राष्ट्र आहे. आणि अभिमानाने सांगायचं, आम्ही बुद्धांच्या देशातून आलोय. आणि लाजकाचे 1949 ला त्यांनी बिहार शासनाला एक कायदा संमत करायला भाग पाडलं आणि आपल्याला त्यांनी लावून दाखवलं. त्या कायद्यामध्ये 1949चा जो विहार व्यवस्थापन कायदा झाला, त्याच्यामध्ये 5 हिंदू आणि 4 बुद्ध तिथेही आपल्या अन्याय झाला. आणि तो लढा आज आपण लढतोय, समतेचा लढा आज आपण लढतोय. आपल्याला आपल्या मागण्या काय आहेत तिथं? आपली अस्मिता आहे ती आपल्या मागण्या आहेत. ते बौद्ध विहार संपूर्ण बौद्धांचे.
विश्ववंदनीय महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांची म्हणा करुणा असो, करुणा असो म्हणा. विश्ववंदनीय परमपूज्य बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी समस्त जमलेले माझ्या माता भगिनी आणि या ठिकाणी उपस्थित सर्व श्रद्धावान उपासक आणि उपासिका यांच्या प्रती मी मंगल कामना आणि मंगलमैत्री व्यक्त करतो. तर आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत, ही बाबासाहेबांनी आपल्याला घालून दिलेली शिकवण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला म्हणतात विचाराने शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज आपण सर्व या बौद्धगयाच्या मुक्ती आंदोलनासाठी संघटित झालेलो आहे आणि आपल्या न्याय हक्कासाठी आपण संघर्ष पण करत आहे. प्रशासनाला, शासकीय प्रशासनाला एवढीच विनंती आहे की मी एवढंच बोलू इच्छितो, मुस्लिमांचे मस्जिदमध्ये मुस्लिमांचा अधिकार चालतो, हिंदूंच्या मंदिरामध्ये ब्राह्मण पुजारीचा अधिकार चालतो, सिखांच्या गुरुद्वारामध्ये सिखांच्या धर्मगुरूंचा अधिकार चालतो, परंतु बौद्ध विहार हे आमचा असून सुद्धा तिथे बौद्धांचा अधिकार नाही चालत. हा किती मोठा आपल्यावर अन्याय आहे. इथे बसलेल्या सर्व लोकांना सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा सर्वात जास्त गुन्हेगार आहे. म्हणजे आपण इथे अन्याय सहन करायचं का? या लोकांनी आपल्या विहारांवर कब्जा केलेला आहे. कित्येक वर्ष सम्राट अशोकांनी 84,000 विहार निर्माण केले, पण एक विहार सुद्धा आमचं या ठिकाणी आमच्या ताब्यात नाही. ही किती मोठी अन्याय आहे. आणि भारतातील सर्व जगातील देश आपल्या भारत देशाला बुद्धाचा देश म्हणून ओळखतो. आज आपल्या भारतातले पंतप्रधान सुद्धा बाहेरच्या देशामध्ये गेल्यानंतर मी बुद्धाच्या देशातून आलो असं आवर्जून सांगतात, परंतु आज आपल्या बुद्धांचा देश असून सुद्धा आपल्याला आपला न्याय, आपला हक्क मागण्यासाठी आंदोलन करावं लागतं. ही किती मोठी शोकांतिका आहे. म्हणून प्रशासनाला विनंती आहे की आमचं बौद्धगया आमच्या ताब्यात द्या, हीच तुम्हाला मी आवाहन करतो. आणि या ठिकाणी माझे शब्द मी इथं थोडक्यात थांबवतो. सर्वांचे मंगल हो. भवतु सप मंगलम, भवतु सप मंगलम, भवतु सप मंगलम.
यांना कोटी कोटी प्रणाम. आणि इथं जमलेले भंतीजी, महिला, पुरुष यांना माझा जय भीम. आज आपण इथं काय जमले ते आता भंतेजी आणि आपले अध्यक्ष यांनी तुम्हाला प्रोत्साहन केलेले, सांगितलेलेच आहे. त्याबद्दल मी तर काही बोलू शकत नाही, मी पहिल्यांदा माईक घेतलंय, पण माझ्या जमलेल्या सगळ्या महिला, पुरुष सर्वांनी आम्हाला साथ दिली, त्याबद्दल खूप धन्यवाद. आणि असंच साथ देत राहा. आणि आज आपण इथं का जमलंय हे तर तुम्हाला कळलेलं आहे. ह्याच्यातून आणि काहीतरी लोक साथीला घ्या आणि त्यांना पण असंच प्रोत्साहन करत राहा ही विनंती.
बोधगया या ठिकाणी ब्राह्मण व्यवस्था कशी निर्माण झाली? जगामध्ये अनेक बौद्ध राष्ट्र आहेत आणि अनेक बौद्ध राष्ट्र हे बोधगयाला दान देत असतात. त्या कारणाने ब्राह्मण समाज हा, ब्राह्मण हे बोधगया सोडू शकत नाही. आलेल्या सर्व धर्मसैनिक, आलेल्या सर्व बौद्ध बांधवांचे या ठिकाणी मी सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद. हॅलो.